कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
म्हाडाच्या 120 सदनिकांची विक्री होणार आहे, खासगी विद्यापीठांना चाप लागणार आहे, तर तीर्थाटन सहलीसाठी 40 प्रवाशांच्या गटाला बस मिळणार आहे. चीननं 30 दिवसात 15 जणांना फाशी दिली आहे, तर नोकरदार महिलांसाठी ताडदेवमध्ये वसतिगृह होणार आहे. आशियाई अजिंक्यपद स्पर्धा नवी दिल्लीत रंगणार आहे आणि ट्रोलिंगवर सारा अली खान स्पष्टच बोललीय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 3 फेब्रुवारी, वार मंगळवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी म्हाडाची. म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या अखत्यारीतल्या विविध वसाहतींमधील 120 सदनिका प्रथम येईल त्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. त्यानुसार म्हाडाच्या अधिकृत संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज नोंदणीची प्रक्रिया गुरुवार 5 फेब्रुवारीपासून सुरू होतीये. म्हाडाच्या मुंबई मंडळामार्फत ही संधी उपलब्ध करून देण्यात येतेय. यापूर्वी सोडतीद्वारे विक्रीसाठी जाहीर करण्यात आलेल्या मात्र विविध कारणांमुळे रिक्त राहिलेल्या सदनिकांचा यात समावेश आहे. इच्छुक नागरिकांनी म्हाडाच्या अधिकृत संकेतस्थळावर अर्ज नोंदणी करून या संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन म्हाडाकडनं करण्यात येत आहे. या घरांच्या किमती 30 लाख ते 8 कोटी पर्यंत असणार आहेत. अर्जदारांनी अर्ज करण्यासाठी म्हाडाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रथम नोंदणी करणं आवश्यक आहे. ऑनलाईन अर्ज सादर करणं, अनामत रक्कम भरणं, अर्ज शुल्क भरणा, योजना, सदनिका निश्चिती करणं या प्रक्रियेला 12 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजेपासून सुरुवात होणार आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी खासगी विद्यापीठांची. देशातल्या आणि राज्यातल्या सर्वच खासगी विद्यापीठांच्या आत्तापर्यंत बेदखल असलेल्या कारभाराची माहिती आता घेतली जाणार आहे. या विद्यापीठांनी आतापर्यंत सार्वजनिक हित धाब्यावर बसवून केलेली काळी कमाई, त्यांनी सरकारकडनं घेतलेल्या सवलतींच्या जमिनींसह अनेक प्रकारची माहिती सर्वोच्च न्यायालयानं नुकतीच मागवली आहे. त्यामुळे सर्वच खासगी विद्यापीठांच्या बेकायदेशीरपणे चालणाऱ्या आर्थिक हिताच्या नाड्या आवळल्या जाणार आहेत आणि या विद्यापीठांना चाप बसणार आहे. मुंबईजवळील अमेठी खासगी विद्यापीठानं एका विद्यार्थिनीला गुणपत्रिका देण्यापासून रोखून धरल्याच्या पार्श्वभूमीवर हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोचलं. याच पार्श्वभूमीवर सर्वोच्च न्यायालयानं देशातील सर्व खासगी, बिगर सरकारी आणि डीम्ड विद्यापीठांच्या कामकाजाची माहिती मागवली आहे.
यासाठी या प्रकरणात नवीन प्रतिवादी म्हणून थेट UGCच्या अध्यक्षांसह केंद्र सरकारचे कॅबिनेट सचिव, सर्व राज्यांचे मुख्य सचिव यांना समाविष्ट करण्यात आलेलं आहे. राज्यातही यासाठी खासगी विद्यापीठांची माहिती जमवण्यासाठी धावाधाव सुरू झालेली आहे. विशेष म्हणजे ही माहिती मुख्य सचिवांना शपथपत्रांच्या माध्यमातून सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. यात एखाद्या विद्यापीठाची माहिती अथवा तथ्य लपवलं गेलं तर त्याविषयीही न्यायालयानं कडक कारवाईचा इशारा दिलाय. पॉडकास्टची तिसरी बातमी ST महामंडळाच्या एका योजनेची. ST महामंडळानं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे ST संगे तीर्थाटन ही योजना सुरू केली आहे. या योजनेसाठी 40 प्रवाशांची अट आहे. मात्र आता किमान 35 प्रवासी असतील तरीही सहलीला परवानगी मिळणार आहे. तसंच प्रवासी कमी असतील तर सहलीची तारीख बदलता येईल किंवा 100% परतावा मिळणार आहे. या सहलीबाबतच्या सूचना ST महामंडळ उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक माधव कुसेकर यांनी विभाग नियंत्रकांना दिल्या आहेत. ST संगे तीर्थाटन ही योजना 23 जानेवारी 2026 पासनं राज्यातल्या 251 आगारांमध्ये एकाच वेळी राबवण्यात येते. महिनानिहाय येणारे विविध सण उत्सव विचारात घेतले तर विभागांनी शालेय सुट्टीच्या दिवशी सलग सुट्टीच्या कालावधीत विविध मार्गांकरता तीर्थाटन सहली नियोजन करण्यात येणार आहेत. पावसाळी हंगामात विविध मान्सून पर्यटन स्थळं, श्रावणी सोमवारी महादेव मंदिराच्या स्थळांकरता अष्टविनायक दर्शन, ज्योतिर्लिंग दर्शन, नवरात्रीमध्ये 3.5 शक्तिपीठ दर्शन, तुळजापूर दर्शन, अक्कलकोट दर्शन, पंढरपूर दर्शन, किल्ले दर्शन, सागरी पर्यटन, थंड हवेची ठिकाणं, अभयारण्य, ताडोबा, चिखलदरा इत्यादी विविध ठिकाणांकरता प्रवासी गरजेनुसार तीर्थाटन सहली तयार करून चालवण्यात येणार आहेत. पॉडकास्टची चौथी बातमी चीननं दिलेल्या मृत्यूदंडाची. चीननं मृत्यूदंडाच्या संख्येत सौदी अरेबिया आणि इराणलाही मागे टाकलंय. 2026च्या पहिल्याच महिन्यात चीननं 15 जणांना मृत्यूदंड दिलाय. या काळात सौदी अरेबियानं एका व्यक्तीला मृत्यूदंड दिलाय, तर इराणनं एकही नाही. 2025मध्ये इराण आणि सौदी अरेबियानं सर्वाधिक दोषींना मृत्यूदंड दिला होता. चीननं एका घोटाळ्याप्रकरणी म्यानमारमधल्या बाय कुटुंबाशी संबंधित 4 व्यक्तींना फाशी दिली आहे, तर 29 जानेवारी रोजी चीननं मिंग कुटुंबाशी संबंधित 11 व्यक्तींना फाशी दिली आहे, जे म्यानमारच्या एका शहराला जुगार, ड्रग्ज आणि फसवणुकीचं केंद्र बनवणाऱ्या 4 कुटुंबांपैकी एक होते.
पॉडकास्टची पाचवी बातमी महिलांच्या वसतिगृहाची. राज्यासह देशभरातून मुंबईत नोकरीनिमित्त येणाऱ्या महिलांना या शहरात राहायचं कुठे, जेवणाची व्यवस्था काय, सुरक्षित वातावरण मिळेल काय, असे एक ना अनेक प्रश्न भेडसावतात. या पार्श्वभूमीवर म्हाडा लवकरच ताडदेव इथे MP mill कंपाऊंडमध्ये नोकरदार महिलांसाठी 21 मजली भव्य वसतिगृह उभारणार आहे. यासाठी तब्बल 83 कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत. जवळपास 13,298 चौरस मीटर चटई क्षेत्रफळ निर्माण होणार आहे. वसतिगृहाच्या बांधकामासाठी लवकरच कंत्राटदाराची नियुक्तीही केली जाणार आहे आणि पुढल्या 3-4 महिन्यात कामही सुरू होईल, अशी माहिती म्हाडाच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं दिली आहे. पॉडकास्टची सहावी बातमी क्रीडा क्षेत्रातनं. नवी दिल्लीतल्या डॉक्टर करणी सिंग शूटिंग रेंजवर 4 फेब्रुवारीपासनं आशियाई अजिंक्यपद नेमबाजी स्पर्धा रंगणार आहे. 4 ते 13 फेब्रुवारी दरम्यान रंगणाऱ्या या स्पर्धेमध्ये 20 देशांमधील 311 नेमबाज 30 पदकांसाठी लढताना दिसणार आहेत. यजमान भारताच्या सर्वाधिक 118 खेळाडूंचा समावेश या स्पर्धेमध्ये असणार आहे. राष्ट्रीय रायफल संघटनेचे सरचिटणीस पवन कुमार सिंग या प्रसंगी म्हणाले आहेत की भारतीय नेमबाजांसाठी हे अतिशय महत्त्वाचं वर्ष आहे. आशियाई क्रीडा स्पर्धा व जागतिक अजिंक्यपद स्पर्धा या दोन महत्त्वाच्या मालिका या वर्षाच्या शेवटी होणार आहेत. लॉस अँजेलिस ऑलिम्पिकमध्ये पात्रता मिळवण्यासाठी जागतिक अजिंक्यपद स्पर्धा महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. यामुळे आशियातील नेमबाजांसाठी आशियाई क्रीडा स्पर्धा व जागतिक अजिंक्यपद स्पर्धा या दोन स्पर्धा निर्णायक ठरणार आहेत. पॉडकास्टची शेवटची बातमी अभिनेत्री सारा अली खानची. अभिनेत्री सारा अली खान समाज माध्यमांवरल्या ट्रोलिंगमुळे अनेकदा चर्चेत असते. मात्र आता या ऑनलाईन टीकेकडे पाहण्याचा तिचा दृष्टिकोन अतिशय स्पष्ट आणि संतुलित असल्याचं तिनं पुन्हा एकदा सांगितलंय. अलीकडेच एका कार्यक्रमादरम्यान ट्रोलिंगबाबत विचारण्यात आलं असता तिनं थेट शब्दात आपली भूमिका मांडली. ती म्हणाली की मी ट्रोलर्सवर प्रतिक्रिया देत नाही असं सांगत तिनं नकारात्मक टिप्पणींकडे दुर्लक्ष करण्यालाच प्राधान्य दिल्याचं स्पष्ट केलंय. पुढे ती म्हणतेय की प्रत्येक व्यक्तीला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. एखादी गोष्ट तुम्हाला आवडेलच असं नाही. जी गोष्ट मला आवडते ती कदाचित इतरांना आवडणार नाही. मात्र प्रत्येक प्रकल्प प्रामाणिक मेहनत आणि मनापासून केला जातो असं तिनं सांगितलंय. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.